शेळी पालकांनो तुम्हाला एक सांगतो बरं का, प्रत्येक शेळी पालकाकडे एक शेळी असू द्या, दोन असू द्या, तीन असू द्या, चार असू द्या, फक्त एकच काम करायचं बरं का. आता बऱ्याच शेळी पालकाला एक प्रश्न पडतोय की दादा आमच्या शेळ्यांना गोचीड झालेत बरं का, आणि बरेच इलाज करून गोचीड हो ते संपतच नाहीत. अशा बऱ्याच शेळी पालकाच्या काही अडचणीत बरं का. मग काही पिल्लांना गोचीड होत असतील, शेळ्यांना होत असतील, शेडमध्ये गोचीड असतील, अशा गोचीड होण्याच्या तक्रारी भयानक आहेत बरं का. आणि गोचीड हा असा एक कीटक आहे बरं का, लहान पिल्लाला झाला रे झाला, तुम्ही कितीही दूध पाजा, कसलंही औषध पाजा, ते पिल्लू ते शेळी अजिबात सुधरत नाही. पंचवीस ते तीस टक्के खाल्लेलं ते खातंय, कारण हे परजीवी कीटक आहे बरं का. त्याला एकच उपाय आहे. आता समजा तुम्ही अनेक उपाय बी करत असताल, मी सांगतोय तो उपाय फक्त करा. समजा तुमच्याकडे शेड, एक तुमच्या शेडच्या अंदाजानुसार त्याच्यामध्ये फक्त शेळीच्या किंवा शेडच्या एक दहा टक्के प्रमाणामध्ये कोंबड्या सांभाळा. का कोंबड्या सांभाळा, जास्त बी सांभाळू नका बरं का, मी सांगतो, कारण जास्त सांभाळल्या तर शेळीपेक्षा जास्त शेळीच्या खुराकामध्ये घाण जास्त होईल. समजा तुमच्याकडे एक दहा शेळ्या आहेत, एक दोन तीनच कोंबड्या सांभाळा. मोठं शेड आहे समजा पंचवीस बाय पन्नास, एक दहा बाराच कोंबड्या सांभाळा, जेणेकरून त्या कोंबड्यांना, आणि विशेष सांगतो बरं का, त्या कोंबड्याला खायला जास्त टाकायचं नाही, कमी टाकायचं, थोडं कमी. त्या शेळ्या काय, त्या कोंबड्या काय करतील, तुमच्या शेडमधले काने कोपरे सगळे धुंडाळतील आणि तुमच्या शेळ्यांचे कानाचे गोचीड, मोठे गोचीड, आता लहान गोचीड सरासरी त्यांना सापडत नाहीत बरं का, पण मोठ मोठा गोचीड ते शंभर टक्के टिपतात. हा माझा अनुभव सांगतोय. आणि विशेष करून तुमच्या शेडची सगळी स्वच्छता हे कोंबड्या करतील. त्याच्यामध्ये अजून महत्त्वाचा एक तुमचा जर डेंजर तुमचा उपाय, जे विंचू निघतात का नाही शेडमध्ये, कधी कधी विंचू निघतात बघा, ह्या विंचवारचा कर्दन काळ हे कोंबडी आहे. म्हणजे तुमचं बऱ्याच अंशी सगळं कंट्रोल करून संरक्षण करून तुम्हाला फायदा कसा होतोय. समजा तुमच्याकडे एक दहा कोंबड्या आहेत आणि एक एकच कोंबडा आहे, त्याच्यातल्या पाच तरी कोंबड्या अंडे देतील, तर पाच दोन्ही दहा म्हणजे ते शंभर रुपये तुमचे. अशा प्रकारे ते तुमचं उत्पादन तुम्हाला देऊन तुमच्या खुराकाचा खर्च वरल्यावरी काढून तुमच्या शेडचं नंबर एकमध्ये रक्षण करण्याचं काम कोंबड्या करतील. तर मंडळी कितीही असू द्या, एक असू द्या, दोन असू द्या, चार शेळ्या तुमच्याकडे असू द्या, त्या शेळ्यामध्ये एक दोन का होईना पण कोंबड्या तुम्ही सोडण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना संध्याकाळी वेगळं थोडं खो कोंडण्याचा एक व्यवस्था करा. तर मंडळीनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.